भगवंत त्या भक्ताचा योगक्षेम चालवतो आणि त्याच्या प्राप्तीची वाट स्वतः दाखवतो. असं प्रेमापोटी तो भगवंत त्याचा गुरु होतो, त्याचा देहभाव आवडतो, त्याची वासना पूर्ण करतो, अंतकाळात आपल्या धामात नेतो, त्याच्या जीवनातले आघात दूर करतो, त्याचा योगक्षेम चालवतो आणि आपल्या प्राप्तीची वाट दाखवतो. हे केवळ केवळ प्रेमापोटी करतो. म्हणे महाराज खरंच? तुकोबाराय म्हणले खरंच म्हणजे माझ्या बोलण्यावर जर तुमचा विश्वास नसेल तर खुशाल अविश्वासाने पुराणाचा धांडोळा घ्या. तो भगवंत भक्तावरच प्रेम करतो हे तुमच्या लक्षात येईल. अभंगाच्या शेवटच्या
तुका म्हणे नाही विश्वास जामानी, तुका म्हणे नाही.
तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका म्हणे नाही.
आय तुका म्हणे नाही विश्वास जामानी, तुका म्हणे नाही.
तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका म्हणे नाही.
पाहावे पुराणी विचारानी, पाहावे पुराणी विचारानी, पडिये देह भाव पूर्वी वासना, पडिये देह भाव. आ
पावे पुराणे विचारुनी, पावे पुराणे विचारुनी, पडियो देह भाव पुरवे वासना, पडियो देह भाव.
आंदिले अबना बसिनावे, आ आ आ अंदिरे अबना पासिनावे, अंदिरे अबना पासी नावे पडिये देह भाव पूर्वी वासना पडिये देह भाव.
अंतिते आपणा पासी नव्हे. तिथे
तिच्या पाना
पुरवितो वासना
भगवंत आपल्या भक्तावर प्रेम करतो या इतक्या लक्षणावरून मी सांगतो. जर तुमचं माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर खुशाल अविश्वासाने पुराणाचा धांडोळा घ्या. एक जण म्हणले बरं बरं, आता घरी गेल्यानंतर पाहतो की देव खरंच भक्तावर प्रेम करतो का? पुराणात पाहायचं ना, म्हणले हो. मग घरी गेल्यानं पुराण काढलं, कोणतं? गरुड पुराण. पहावे पुराणी म्हणजे अठरा पुराणामध्ये नाही, तर पुराणी ही सप्तमी विभक्ती आहे, तर फक्त भागवत महापुराणामध्ये पहा, इतर दुसऱ्या पुराणामध्ये पाहू नका. माझा पांडुरंग आपल्या भक्तावरती प्रेम करतो हे फक्त भागवत पुराणामध्येच तुम्हाला सापडेल. दास्य करी दासाचे उडेन साहे तयाचे, वाढिले ठाईचे भाणे टाकून या धावे. असा तो भगवंत अत्यंत कृपाळू आहे. आपणही त्याच्यावर प्रेम करा, त्याचं दास्यत्व करा, तो देव तुमचं जीवन बदलवून टाकेल. आपल्या गावातून आपले गुरुवर्य वैकुंठवासी दिगंबर महाराज यांची चिनावल मी अगोदरच उल्लेख केला. अन्नदान होतं, काही वारकरी आमच्या बरोबर असतात, आमचे जांभरे गुरुजी, हरिभाऊ होते, आमचे बाळू काका आदी मंडळी एक वर्षी दिंडी करता सहकार्य योगदान आपल्या गावातलं ट्रॅक्टर होतं, श्रीयुत प्रभाकर दादा कोले यांचं ट्रॅक्टरही होतं. दिंडीला अनेक जण आपल्या गावातून काही मदत करतात, आर्थिकही मदत असते आपल्या गावातून, तर आर्थिकही मदत दिंडी करता असावी आणि दिंडीमध्ये काही वारकऱ्यांनी आपण होऊन यायचं आहे. मला वाटतं यावर्षी राजूदादाचा नंबर आहे, आहे ना? हो, <laughs> मागच्या वर्षीच त्यांची तयारी होती, परंतु जरासं कमी जास्तपणा घडला. तर या वारकऱ्यांनी जितके शक्य असेल तितके करा. अरे जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चलावया तो तू आपुले सोयीत पाहे, तीर्थयात्रे जाय.
हात चालावया पाय तीर्थयात्रे जाय चुकू नको.
आपली यात्रा सोपी आहे, काही देणं नेणं, फक्त ज्ञानोबा तुकाराम म्हणा आणि वारी करा, भगवंत तुमचा मनोकाम पूर्ण करेल. ज्या संतांमुळे आपल्याला दोन शब्द समजले त्यांचं भजन करा.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञाने
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर.
तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे पाहावे पुराण विचारोने, पडिये देह भाव पुरवे वासना, अंते ते आपणापासी न्यावे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि हा गुरु परंपरेचा सप्ताह असाच अखंड चालू ही सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. सप्ताह करण्याकरता विश्वस्त मंडळाला, मंदिरातल्या लोकांना, कार्यकर्त्यांना भगवंत आणखी शक्ती देव आणि हे कार्य आणखी सुलभ हो हीच देवाकडे प्रार्थना करून येथेच सेवेला पूर्णविराम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले कोरे वेडी वाकुडे उच्चारी
परा क्षमा अपराध महाराज तुम्ही सुद्धा.
आ नाही उच्चारिला अधिकार म्या फुला.
परा क्षमा अपराध महाराज तुम्ही सुद्धा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा रागा माया वैगी करा.
परा क्षमा अपराध महाराज तुम्ही सुद्धा.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
हरी.